खोपोलीत भाजपचा स्वबळाचा नारा, उद्योजक यशवंत साबळे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, भाजपच्या भूमिकेने शिंदे गटाला झटका. खोपोली नगर परिषदेची निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय भाजपने घेतला आहे. भाजप नेते उद्योजक यशवंत साबळे यांना नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत भाजप नेतृत्वाने दिल्याचे वृत्त आहे. भाजपने स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतल्यास शिवसेना शिंदे गटाला मोठा झटका बसू शकतो. राज्यात महायुतीत एकत्र असलेले भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट खोपोलीत मात्र स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची दाट शक्यता आहे. खोपोलीत भाजपची मोठी ताकद आहे. पालिकेच्या निवडणुकीत भाजपची सोबत हवी असेल तर नगराध्यक्षपद भाजपला द्या, अशी भूमिका सुरुवातीपासूनच भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने घेतली होती. यावेळी खोपोली पालिकेवर कमळ फुलवायचे असा निश्चय भाजपचे स्थानिक कार्यकर्ते आणि नेत्यांनी केला आहे. कर्जत मतदारसंघात शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आमदार आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या उमेदवारांचे प्रामाणिकपणे काम केल्याने खोपोलीत भाजपला नगराध्यक्षपद देऊन शिंदे गटाने युतीधर्म पाळावा अशी भाजप कार्यकर्त्यांची अपेक्षा असताना आमदार महेंद्र थोरवे यांनी शिंदे गटाकडून माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांचे नाव नगराध्यक्षपदासाठी जाहीर केल्याने भाजपनेही स्वबळाचा नारा दिला आहे. भाजप नेते उद्योजक यशवंत साबळे खोपोलीत भाजपचा नगराध्यक्ष व्हावा यासाठी सुरुवातीपासूनच आग्रही आहेत. यशवंत साबळे यांचे चिरंजीव विक्रम साबळे यांचे एकमेव नाव नगराध्यक्षपदासाठी पाठवण्यात आले होते. मात्र नगराध्यक्षपदासह एकतीस जागांवर लढायचे असेल तर यशवंत साबळे यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवावी अशी भूमिका भाजप नेतृत्वाने घेतली आहे. पक्षाने दिलेला आदेश मानत यशवंत साबळे यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. भाजपने स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतल्यास शिंदे गटाला मोठा झटका बसू शकतो. राज्यात महायुती एकत्र असलेले भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट खोपोलीत मात्र स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची शक्यता भाजपच्या भूमिकेमुळे निर्माण झाली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.